आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कापसाला मागणी घटल्याने शेतकरी वर्गामध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. सध्या खंडाळा शहरातील आर्णी जिनिंगमध्ये कापसाला सहा हजार नऊशे रुपये क्विंटल भाव मिळत आहे. अवकाळी पावसामुळे कापूस पिकाचे अत्यंत नुकसान झाले आहे. कापूस वेचणीला तेराशे रुपये प्रति क्विंटल खर्च, चौदाशे रुपये प्रति क्विंटल खताचा खर्च, तेराशे रुपये फवारणी खर्च, डवरणी, निंदण असा साधारणतः सहा हजार पाचशे खर्च केल्यावर शेतकऱ्याच्या घरात कापूस येतो. तर सध्या बाजारात कापूस सहा हजार नऊशे रुपयात विकला जात असल्याने शेतकऱ्याला एका क्विंटल मागे चारशे रुपये नफा मिळत आहे. अवकाळी पाऊस तथा निसर्गाच्या लहरीपणामुळे कपाशीच्या उत्पादनात कमालीची घट झाली असून एकरी कापूस दोन क्विंटल पिकत आहे. त्यामध्ये मुलांचे शिक्षण, दवाखाने, बाजार, किराणा कसे जीवन जगावे असे शेतकरी बोलले जात आहे. आर्णी परिसरासह राज्यातील कापूस उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीत सापडला आहे. या संदर्भात सरकारने विचार करून कापसाला दहा हजार रुपये भाव देण्याची मागणी आर्णी तालुक्यातील शेतकरी करीत आहेत. MCN news मराठीकरिता सुरेश जाधव, खंडाळा, आर्णी.